गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो शनिवार आणि उंदराईनी बघा ना देव कशी पाडली, तर सगळे देव पालते उलटे केले. काय करावं ह्या उंदराईला. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. उंदराईनी ताप दिलाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय. काय झालं डबीला? सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. चला मैत्रिणी, लय कामं बसलेत आज. क्लिनिंग तशीच आहे. चला म्हणलं आंघोळ पटकन करून, सकाळी सकाळी आंघोळ हे केली ना, देवपूजा केली की काम आवरल्यासारखं होतंय. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. श्री स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपा करुणाकराय स्वामी समर्थाय. चला मैत्रिणी, आरती घेऊत आता.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हर, तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरी चरणी घागरिया. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निरक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव घालेन लोटांगण वंदीन डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगनानंत पूजन भावे वाणी मने नाम.